ते जेवाय द्यायचं.
व्हिडिओ चालू आहे त्यांचा. व्हिडिओ झाल्यावर जेवण करत्यान. डिस्टर्ब करू नका म्हणल्यात.
कवा?
आता सांगून आलेत की मी मोबाईल आणाय गेलती माझा, त्यावेळेस घरात होता ना माझा फोन.
हं.
अहो मग चाललं होतं, म्हणलं बरं आहे, हाका मारते त्यांना जेव जेवायचंय त्यावेळेस.
काय म्हणली ज्ञान जेवायचंय पप्पाला.
जेवायचंय म्हणली, पण ज्ञानेश्वरी गेली आंघोळीला. तिला ज्ञानूला म्हणलं दूध घालून येत होतं वर, दूध घालायचं राहिलंय ना. धारी काढली, थंडी वाजती त्याच्यामुळे काम पण उरका नाही. हातपाय
आता दिवसच उगावतोय बाका बाका.
दिवस सातला उजाडतोय आता, उजडायला लागलाय त्याच्यामुळं. आणि थंडी वाजती, हातपाय तर वळलं पाहिजे की, उशीर होतोय ना.
हम्म.
छान
शेकल्या वळतेत की उठून.
छान अशी ह्याची भाजी केली या, चुटूपुटू चुनमुनू चुटूपुटू काय पावटा काय असेल त्याची छान अशी भाजी झाली. आता इकडे चहा मांडलाय. सवाय थंडीचा वाईज एक कप चहा प्यायल्यावरती बरं वाटतं. आलं बिलं टाकून मस्तपैकी मांडलाय. आता गुरं बांधून आली, काल बांधली नव्हती गुरं, आज रानात नेऊन बांधल्या ती. तर आमच्या आत्याच्या चपात्या चालल्यात. आत्याने चपात्या मग कणिक मळली पोरांपुरती आणि चपात्या करतात. होय आत्या,
हा, पोरांपुरतं करावं लागतंय की आता काय करायचं.
तर डबा शाळेत जायचंय म्हणल्यानंतर पोरांना
पोरांची काळजी घेतली पाहिजे बाया.
भाकरी नेत
महत्वाची काळजी पोरांचीच आहे, आता काय करते.
मग काय, त्यांना पण शाळेत जायचंय.
त्यांना येळेला सगळं झालं तरच ठीक आहे.
ती पळी द्या इकडं. भाजी हलवा म्हणलं एकदा.
काल मनीषा लग्नाला आलती,
काकी काल नव्हत्या लग्नाला आल्या का म्हण काय, पण नाना एकटं चालतं, पण नाना पण उशीर आलतं वाटतं.
दिसलंच नाही कोणाचं.
मंगल असते तिला शे पहिल्याच सुरू होताना
असं होय. त्याच्यामुळे लय माणूस होतो त्यामुळे दिसलंच नाही कोणी.
कुणाला कुणाला मिळत नाही, कळालाच काय
हा, झालं लग्न फिग्न सगळं झालं, आता बघायचं काम.
झालं.
तोवर आलं एक लग्न
कोणाचं
कटपूच
ते कुठं आहे?
बारामतीला.
होय, मग नाही काय अडचण, मग नाही काय अडचण,
हा, मग नाही अडचण.
हाय जवळच तासात जाऊन.
हा हा,
बाराचं लग्न म्हणलं तरी घरनं अकराला निघलं तरी लागणार तिथं.
तोच होतोय हजर.
होय, चारला निघलं तरी पाचला घरी.
हा.
माणसं बोलून बोलून दमून जायची तरी बोलायचं होय होय पार होय
हम्म, तरी लय होईन आहे का नाही,
लय होय ना.
लईच होईन व्हायचं.
मग काय लग्न ही आता लग्न सुरूच झाली. आता पाहुणी रावळी नाती पाहुणीची इतकी आहे ती के
तरी काल एक लग्न हुकलं.
काय
हा गोजबावीच होतं मला वाटतं. काकी बहुतेक तिथंच गेलता काय लग्नाला काय माहिती मग.
हं.
एक एक जण तिकडं, त्याच्यामुळे आमच्या आईनं आपा पण नसत्यानं आली म्हणली असत्यान तिथलं लग्न सोडून इकडं कसं यायचं.
नाही आता ज्याच्या त्याच्या गावचं जे ते पकडतंय ना आपण हे कर
हम्म गावचं नाही पाहुण्यांचं होतं ते, त्यांचं पाहुणं होतं आईचं त्यांचं.
की पण ते पण गावातलंच आलं ना.
हम्म त्याच्यामुळं या सगळेजण चहा प्यायला म्हणतात. चहा तर भलत्याच मोठ्या पातेल्यात म्हणलाय ते काय रातच्या दुधाचं पातेलं होतं. म्हणलं पातेली खरकटी करण्यापेक्षा ह्याच पातेल्यात चहा मांडल्यावर काय प्रॉब्लेम आहे तवा.
पण साय वाया जात नाही ना.
हम्म
चॉकलेटी गत प्या लागतो चॉकलेटी चॉकलेटी गत.
कसला चॉकलेटी गत चहा लागतो.
हम्म.
चला मग आत्या बाय आज काय काम आहे?
आज लसूण लावू द्यायचा.
आणि
लसूण लावल्यावर मग बघू काय आहे ते आता.
माझ्या ना नाकाला जर यायला लागलाय
हा काय नाकाला जर आलाय का?
जर हो का इथं
जर लय दुखतो.
इथं ही दोनच दिवस मका काढली आत्या, त्या मकाला असली घाण होती का नाही.
आणि मी कशी काढली ग?
अयो तुम्हाला कसं काय झालं ना काय म्हणू मला ना असं डो ही होत आहे ना.
काय चिवडा मग
जेवायचंय का आज?
चिवड्या आला उरकून.
नाही कोणाचं लग्न आज, शाळेत जावा. इथं ये, इथं तू दिसा ना या.
चिवड्या आला बाय उरकून माझा.
शाळेचे कपडे घालून आली, सांगावं नाही लागत कपडे घालाय, आंघोळ करून आली. या उरा करेल का? डबा भरलाय का? असू द्या.
मम्मीचा स्वयंपाकच नाही झाला.
कवा व्हायची मम्मीचा स्वयंपाक? इकडे बघ, कवा करायची स्वयंपाक?
करायची.
ती चमचा हळदीतला या
नका का व्हाय ना आपली इथली चपाती खायची आणि बांधून ये.
पडशील. ज्ञानेश्वरी आंघोळ. अगं जाना दूध घालाय जायचंय, उशीर झाला या. किटली दूध वतून ठेवलंय म्या, काय डोक्यावर किटली घेऊन जायचंय वय?
अण्णा उठला का नाही? अण्णा उठला का नाही?
उठेल की. गॅस बंद करते.
अण्णाचं तर लय नवलाचं झालं.
चहा उकळलाय आता, आत्याला चहा देते मी. चहा पिती एकदा. धुणं कालचं सगळं सासावलंय, धुणं आधी पिळते.
माझा परकर बी आहे ग इकडे.
कुठं ब पिशवीतलं कपडे काढल्यात, नळी लावली इथं झाडांवरती. म्हटलं आता तिकडं न्यायचं वाय, गरम पाणी येतंय नळीचं.
परकर बी जम्पर बी माझ ते काय ती साडी बी माझी पारुशी त्यातली
कुठली
पिशवीतली ती बी.
धुतली नव्हती वय ती निळी बॅग कपाटात ठेवून दिली सगळी.
अहो सकाळचं ती एक सकाळचं आंघोळ केली ना तसंच गुंडाळ म्हणलं भिजल्यावर वाळायचं का.
बरा येईन पाण्यातनं टाकून काढून टाका.
आम्ही लवकरच हल्लो होतो ना.
लय धुणं आहे असं, आता धुणं धुवायलाच वाढू जाणार, त्याच्यामुळे असू द्या चालतंय आपलं.
दो गौरीला फोन केला नाही काय नाही अजून करायचा आहे.
बाय. असू करू करू असू द्या. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
का लग्नाच्या गडबडीत हा शुभ संध्याकाळ सकाळ या चपात्या खाया मस्तपैकी.
हम्म चला
तुमच्यात असतो नाश्ता आणि आमच्यात असतात चपात्या, सकाळची भाजी काहीतरी करायची ना आपली.
नाश्ता कराय कोण काय नको म्हणते, मग सगळं असतं पण ते खायचं ना, केलं तर खाल्लं पाहिजे का? करायचं आणि टाकून द्यायचं. किती वेळा पोह केलं आणि टाकून दिलं.
होतंय ते काय.
खात नाही ती. माणसांना वाटत असेल का करीत नाहीत, पण जी गोष्ट खाते तीच करून द्यावं लागते. जी खात नाही ती करूनच द्यावं लागत नाही.
हम्म.
मेहंदी कसली छान रंगली हो का. माझी इतकी मेहंदी रंगती ना, काळी भंगार पडती, घासू घासू काढते मी.
माझी बी तसलीच.